कायद्यातील दुरुस्तीच्या मागणीला सरकारकडून एक नवीन पर्याय देण्यात आला आहे प्रत्येक जिल्ह्यात एक समिती नेमली जाईल छाननी केल्याशिवाय कुठल्याही गुन्ह्याची नोंद केली जाणार नाही एक मराठा लाख मराठा म्हणत राज्यभरातून आलेल्या मराठा समाजानं मुंबईत मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एल्गार पुकारला देशाची आर्थिक राजधानी मराठी मोर्चामुळे भगवी झाली आणि त्याचा परिणामही अवघ्या काही तासात दिसून आला एट्रोसिटी बाबत प्रत्येक जिल्ह्यात समितीची स्थापना होणार आता थेट गुन्हे दाखल होणार नाहीत समिती छाननी करणार त्यानंतर अंतर्गत अंतर गुन्हा दाखल होईल कि नाही याचा निर्णय घेतला जाणार गेल्या अध्यादेश काढला होता या त्याला कायद्यात परिवर्तित केलं पण पर माननीय उच्च न्यायालयाने त्याच्यावर स्थगिती दिली पण ती स्थगिती दिल्यानंतर त्या संदर्भात कोर्टामध्ये केस झाल्यानंतर मागासवर्गीय आयोगाकडे तो पाठवण्याच्या संदर्भातला निर्णय झाला मागासवर्गीय आयोग गठीत झाला मागासवर्गीय आयोगाकडे तो गेलेला आहे आपन आपण जे काही आपल्याकडचा डेटा आहे तोही पाठवलेला आहे आज या निमित्ताने मी मोर्चातल्या लोकांना हे आश्वस्त केलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाला ही विनंती करण्यात येईल की टाइम बाउंड पद्धतीनं मागासवर्गीय आयोगाने त्यांचा रिपोर्ट हा कोर्टामध्ये सादर करावा जेणेकरून आपल्याला हे जे काही आरक्षण आहे ते आरक्षण त्या ठिकाणी मराठा समाजाला देता येईल शिष्यवृत्ती आपण लागू केली होती छत्रपती शाहू महाराज योजनेच्या अंतर्गत त्यामध्ये पस्तीस कोर्सेस करता आपण शिष्यवृत्ती लागू केली होती त्यात मागणी अशी होती की ओबीसी करता जेवढ्या कोर्सेसची सवलत आहे ती सर्व कोर्सेस या ठिकाणी लागू करावे तोही निर्णय राज्य सरकारने घेतला आणि सर्व सहाशे पाच सहाशे पाच कोर्सेस करता शिष्यवृत्ती लागू करण्याचा निर्णय घेतलाय आणि जी साठ टक्क्याची अट होती ती देखील काढून टाकण्यात आलेली आहे त्यामुळे पन्नास टक्क्याची अट आता राहील साठ टक्क्याची अट ही त्यामध्ये राहणार नाही नाही ती आहे ओबीसीलाही आहे जी ओबीसीला आहे तीच अटी ओबीसी प्रमाणेच म्हणजे काही कोर्सेसला ती पन्नास टक्क्याची आहे काही कमीची आहे ती जी काही अट आहे ती राहणार आहे ती हा म्हणजे ती याचीच ऍडमिशनचीच अट आहे ती वेगळी अट नाही आहे त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकता यावं याकरता हॉस्टेलची निर्मिती करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे आणि त्यासोबत त्याला वन टाइम ग्रांट म्हणून बांधकामाकरता पाच कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे देण्यात येतील अशा प्रकारचा देखील निर्णय हा घेण्यात आलेला आहे बारटीच्या धर्तीवर मराठा समाजाच्या विविध बाबींचं संशोधन करून त्या संदर्भात वेगवेगळ्या योजना सुरू करण्याच्या संदर्भातली एक मागणी होती त्या संदर्भात सारथी हे आपण सुरू केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून पुण्याला आता त्यांना ऑफिस देण्यात आलेला आहे श्री मोरे साहेब यांना आपण त्याचा अध्यक्ष केलेला आहे